आपण पाहत आहात Karad today news.
Satara जिल्हा पोलीस दल व निर्माण बहुउद्देशीय विकास संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये बालस्नेह पोलीस ठाणे या विशेष कक्षाचे उद्घाटन आज कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांच्या हस्ते करण्यात आले. बालकांवरील अत्याचारांचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी बालस्नेह कक्षाच्या माध्यमातून बालकांच्या तक्रारींचे निराकरण, गंभीर गुन्ह्यात सापडलेल्या अल्पवयीन मुलांचे पुनर्वसन तसेच बालकांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने या उपक्रमांतर्गत प्रयत्न करण्यात येणार आहेत. या कक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विविध सुविधांच्या माध्यमातून मुलांच्या आवडींच्या साहित्यासह पुस्तकासमवेत बोलक्या भिंतीच्या निर्मिती व महिला पोलीस बाल संरक्षण अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोजिनी पाटील यांची येथे नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी या कार्यक्रमास उपस्थित होते.
स्टेशन उद्घाटन समारंभ. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा. यानंतर मी पाटील.
स्टेशनला बसवायचं, कारण पोलीस स्टेशनचं वातावरण कसं आहे, सामान्य नागरिकांनाच यावं वाटत नाही, तर बालकांचं अजून दडपण त्यांच्यावर येतं. तर हे ठिकाण जे आपण आता बघितलं बालस्नेही पोलीस ठाणे, त्या पोलीस ठाण्यातला हा कक्ष आहे जो बालकांना बसण्यासाठी, ठेवण्यासाठी उपयोगी येईल आणि जी काही कमीत कमी वेळामध्ये बालक इथे थांबतील तर त्यांना एक सुसह्य वातावरण मिळावं. आमचे पोलीस अधिकारी जे नियुक्त झालेले आहेत त्या कुठे आहेत त्या मॅडम आहेत? हां, त्या मॅडम आहेत ज्या बाल संरक्षण अधिकारी, बसा, त्या बाल संरक्षण अधिकारी म्हणून कार्य करतील, समन्वयन करतील आणि जे काही बालक इथे येतील त्याची तात्पुरती कस्टडी आणि देखभाल त्या करतील, अशी ती व्यवस्था आहे.